मी गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं.
नेमकं कशामुळं आणि काय झालं?
आता तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, तुम्ही नेमकं कुणाविरोधात तक्रार दिली आहे आणि काय तक्रार दिली आहे?
नाही क मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं. फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल?
आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परीने तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे बस.
तुम्ही म्हणालात की अ, देवाणघेवाणवरून हे प्रकरण म्हणजे ही घटना घडली असं तुम्ही सांगत होता.
आता हे त्यांनी मला
नेमकं काय राजकीय हेतूने झालंय का तुमच्या देवाणघेवाणीवरून झालंय?
पहा, मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली आहे नेमकी?
मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे.
किती जण होते?
पाच ते सात जण होते.
हत्यार काय होते त्यांच्याकडे? पिस्तूल सांगितलं तुम्ही.
नाही, पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का?
नाही, मी नाही बघितली, माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता.
कुठं पण नेलं तुम्हाला आणि अं,
नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं बस, एवढं माहिती आहे मला.
Gaurav Kodagire म्हणून पीडित व्यक्ती इथे आल्या होत्या आले होते. त्यांनी अपहरणाची तक्रार दिली आहे. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर प्रक्रिया करत आहोत.
कुणाबद्दल तक्रार दिली आहे? राजकीय हेतून झालंय का आर्थिक व्यवहार त्यांची देवाणघेवाणवरून झालं? नेमकी काय तक्रार आहे?
सद्यस्थितीत त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या गुन्ह्याचं खरं कारण काय आहे याचा शोध आम्ही तपासात घेऊ.
कुठल
साहेब, या फिर्यादीमध्ये पिस्टलचा उल्लेख करण्यात आलेला आहे. काय?
फिर्यादीमध्ये सध्या तरी पिस्टलचा उल्लेख नाही
कुठल्या अ, कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे किंवा
आहे. फिर्यादीची प्रक्रिया सुरू आहे, त्यानंतर आपण गुन्हा दाखल करू.
केव्हा हे अपहरण झालं होतं आणि कशा पद्धतीने सुटका झाली?
साधारणतः रात्री नऊ वाजताच्या आसपास हे अपहरण झालेलं आहे. त्यानुसार आपण आता पुढची प्रक्रिया आणि तपास सुरू केलेला आहे.
फिर्यादीनुसार पोलिसांच्या सतर्कतेमुळे ते वाचलं असं त्यांनी सांगितले.
हो, आज नाकाबंदी ठिकठिकाणी आपण जसं आपल्याला मेसेज आला त्यानुसार आपण नाकाबंदी लावलेली होती. त्यामुळे आपल्याला पीडित व्यक्ती फार लवकर शीघ्रतेने आपल्या याच्यामध्ये सोडवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
प्राथमिक चौकशीमध्ये अ, कुठला राजकीय हेतूने अपहरण झालं होतं का किंवा काय निष्पन्न झालं का काही?
नाही, सध्याच तरी एकदम प्राथमिक अवस्थेत आहे फिर्याद. आपण तपासामध्ये जे काही त्याचं कारण असेल ते निष्पन्न करू.